ज्या महिलांच्या ओठांवर हलक्या मिशा असतात त्या कोणता संकेत आहेत? आज आपण आपल्याला त्या शरीराच्या निशाणीबद्दल तुम्हाला सांगणार आहोत ज्या स्त्रियांसाठी खूप भाग्यवान आहेत. तसेच आपण पाहणार आहोत की ज्या मुलींना मिशा असतात त्याचा समुद्रशास्त्रात काय अर्थ आहे. आपण सर्वत्र जाणतो की हिंदू धर्मातील स्त्रियांची घराची लक्ष्मी म्हणतात आणि त्यांना पूजनीय देखील मानलं जातं. अशा परिस्थितीत जर एखाद्या मुलीचा जन्म हिंदू कुटुंबात झाला असेल तर लोक म्हणतात लक्ष्मी घरी आली. तसेच जेव्हा एखादी मुलगी मोठी होते आणि तिचे लग्न होते तेव्हा ती पहिल्यांदाच दुसऱ्यांच्या घरी जाते तेव्हा लोक त्यावेळी म्हणतात लक्ष्मी आली आहे, म्हणजे स्त्रीच्या रूपात देवी आली आहे असे देखील म्हणतात. असे पाहिले आहे बऱ्याच ठिकाणी. प्रत्येक मुलगी तिच्या आईवडिलांसाठी सौभाग्य आणते, परंतु सामुद्रिक शास्त्रात भाग्यवान महिलांची काही खास विशेषता सांगितले गेले आहेत. मित्रांनो, या जगात महिलांचे मोठे योगदान आहे, कारण ती नवीन जीवनाचा मूलभूत आधार असते. माता लक्ष्मी त्याच घरात राहते जिथे स्त्रीचा आदर केला जातो. मित्रांनो, आज आपण असे काही संकेतांबद्दल जाणून घेऊया की एक स्त्री तिच्या पती आणि कुटुंबासाठी भाग्यवान असू शकते. शास्त्रवचनामध्ये असे म्हटले गेले आहे की जर एखाद्या महिलेचे काही निवडक अवयव मोठे असतील तर ती आपल्या कुटुंबासाठी सौभाग्याची निशाणी असते. आपण जाणून घेणार आहोत त्या खास निशाणीबद्दल. नंबर एक, चमकदार नखे. बऱ्याच स्त्रियांची नखे खूप चांगली आणि सुंदर असतात. गुलाबी चमकदार नखे चांगले आरोग्य आणि मुलींचे चांगले वर्तन दर्शवतात. या स्त्रिया त्यांचे पती आणि त्यांच्या कुटुंबाच्या सुखदुःखाची काळजी घेतात आणि पूर्ण इच्छेने त्यांचे कामही करतात. नंबर दोन, डाव्या गालावरील तीळ. ज्या स्त्रीच्या डाव्या गालावर तीळ असतो ती स्त्री खाण्याची शौकीन असते आणि तिच्या संपूर्ण कुटुंबाची ती चांगली काळजी घेते. ही स्त्री खूप चांगले भोजन बनवते, ज्यामुळे तिचे कुटुंब तिच्यावर नेहमी आनंदी असते. नंबर तीन, लांब सडक नाक. जास्त स्त्रिया स्त्रियांचे नाक हे लांब असते. त्यांच्यात अडचणी शांततेत सोडवण्याची अद्भुत कला असते. या महिलांना खर्च करण्याची आवड असते, परंतु त्यांच्याद्वारे होणारा खर्च कधीही निरुपयोगी नसतो. नंबर चार, लांब बोटे. हाताची किंवा पायाची लांब सडक बोटे. ज्या स्त्रियांची बोटे लांब असतात त्या खूप हुशार असतात. त्यांना वाचन आणि लेखनाची आवड असते. अशा स्त्रिया वायफळ खर्च करत नाहीत, परंतु जर त्यांना पैसे दिले गेले तर ते दुप्पट करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतात. ह्यांचा पती आणि कुटुंब त्यांच्यावर नेहमीच खुश या स्त्रिया असतात.
नंबर पाच, गुलाबी पाय. ज्यांचे पाय गुलाबी आणि कोमल असतात आणि पूर्णपणे विकसित असतात ते आपल्या पतीला खुश ठेवतात. शेवटी जो जोडीदार आपल्या पत्नीकडून प्रेमाचीच अपेक्षा करतो आणि यात अशा मिस स्त्रिया नेहमीच पुढे असतात. म्हणजेच एखाद्या पुरुषाने अशा स्त्रीशी लग्न केले तर ते नेहमी सुखी असतात आणि त्याला आपल्या पत्नीकडे कोणतीही तक्रार नसते. नंबर सहा, पायांच्या तळव्यावर त्रिकोण. सामुद्रिक शास्त्रानुसार एकमेव अंतर्गत त्रिकोण अनेक खोल रहस्य महिलांच्या पायांच्या तळव्यांमध्ये लपलेले आहे. ज्या स्त्रियांच्या तळपायावर त्रिकोणाचे चिन्ह असलेले अशा स्त्रिया खूप हुशार आणि बुद्धिमान असतात. या स्त्रिया मोठ्या समजूतदारपणे कोणतेही कार्य करत अस करतात. म्हणजेच अशा स्त्रियांचे लग्न करणारे लोक त्यांच्या आयुष्यात कधीही निराश होत नाहीत, कारण त्यांना एक हुशार पत्नी मिळते जी प्रत्येक कामात त्यांचे समर्थन करते. नंबर सात, मोठे डोळे. मोठे डोळे असलेल्या स्त्रिया सर्वांनाच आवडतात. लोकांना मोठमोठे डोळे असलेल्या स्त्रिया सर्वांनाच आकर्षित करतात. ज्या स्त्रियांचे डोळे मोठे असतात त्यांना हरणांच्या डोळ्याची उपमा दिली जाते. प्रेम आणि आनंद नेहमीच मोठ्या डोळ्यांच्या स्त्रियांच्या जीवनात राहतो. त्यांच्या आयुष्यात काहीही कमतरता नसते. नंबर आठ, डोळे. ज्या मुलींच्या डोळ्यात समान अंतर असते आणि ते एकमेकांच्या जवळ नसून परंतु धनुष्यासारखे वाकलेले असतात त्या स्त्रिया भाग्यवान मानल्या जातात. मुलीचे डोळे कमळाच्या पाकळ्यांसारखे असतात आणि आतील पांढरा भाग हा दुधासारखा असतो. त्या मुली पतीचे भवितव्य चमक होते असे मानले जाते. जर मुलींची बोटे नरम आणि एकमेकांना लागून असतील तर ते अतिशय शुभ असतात. नंबर नऊ, सुंदर केस. ज्या महिलांचे केस खूप सुंदर आणि चमकदार असतात ती स्त्री देवी लक्ष्मी समान असते. ज्या घरात अशा स्त्रियांचे विवाह होतात त्या घरात ही स्त्री नशीब घेऊन येते. धन, परिवार नेहमीच पैशाने भरलेला असतो. अशा स्थितीत ही स्त्री नेहमीच तिच्या पतीला आणि कुटुंबाला आनंदी ठेवते. ही स्त्री कौटुंबिक संपत्तीने नेहमी भरलेली असते. मित्रांनो, समुद्रशास्त्रात अगदी केसांविषयी देखील बरेच खुलासे केले गेले आहेत. चला तर मग चेहऱ्यावर किंवा ओठाच्या वरच्या भागावर केस असलेल्या स्त्रियांबद्दल बोलूया, ज्याला पुरुषांच्या भाषेत मिशा म्हणतात. सामुद्रिक शास्त्राच्या म्हणण्यानुसार आज आपण ओठांच्या वरच्या भागावर केस असलेल्या स्त्रीचा स्वभाव कसा असतो, या महिलांसाठी चांगले आहेत किंवा त्या महिलांचा स्वभाव कसा असतो किंवा त्यांना धनलाभ होईल की नाही, तर आपण याबद्दल देखील जाणून घेऊया. मित्रांनो, सामुद्रिक शास्त्राच्या म्हणण्यानुसार ज्या स्त्रीच्या ओठांवर मिशांचे केस स्पष्टपणे दिसतात त्या महिला गरम स्वभावाच्या असतात, म्हणजे तडकाफडकी स्वभावाच्या असतात. अशा स्त्रीच्या फक्त त्यांचे म्हणणं स्त्रिया अशा स्त्रिया त्यांचे म्हणणंच खरे करतात. पतीवर धाक ठेवण्यात पारंगत असतात. कधीकधी त्यांचा स्वभाव खूप क्रूर होतो. आपला मुद्दा ठरवण्यासाठी ते कोणत्याही थराला जाऊ शकतात. अशा स्त्रिया आपले कुटुंब स्वतःच्या मर्जीने चालवतात. जर कोणी त्यांच्या त्यांचे ऐकत नसेल तर ते फार लवकर रागवतात. अशा प्रकारे ज्याप्रमाणे आरसा आपल्या शरीराचे बाह्य चित्र दर्शवतो, त्याचप्रकारे आपले शरीराचे वेगवेगळे अवयव आपली अंतर्गत चित्रेही दर्शवतो. हे सर्व माहिती आपल्या विश्वासाच्या आधारे दिली गेली आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.